नमस्कार. विचार करा की देव, स्वतः देव आपल्या घरी येतोय, जेवतोय, अगदी आपल्या घरी विश्रांती घेतोय.
कल्पनाच किती म्हणजे हो ना.
अद्भुत आहे.
पण याच अद्भुत घटनेनंतर त्याच भक्तावर चोरीचा आळ येतो. हे जरा नाट्यमय आहे.
संत जनाबाई मालिकेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्यातला सहावा भाग आहे आणि त्यात जनाबाईंच्या आयुष्यातला एक असा प्रसंग आहे, कसोटीचा क्षण म्हणूया.
हो, आणि आज आपल्याला हे बघायचं आहे की हा चोरीचा आरोप नेमका कसा आला, म्हणजे काय परिस्थिती होती आणि जनाबाईंनी कसं तोंड दिलं या सगळ्याला.
कारण एका बाजूला देवाच्या भेटीचं ते गुपित,
आणि दुसऱ्या बाजूला हा जगाचा न्याय, हा संघर्ष मोठा आहे.
बरोबर, आणि कठीण सुद्धा, कारण मुद्दा असा आहे की जेव्हा देवाचेच दागिने ते एका सामान्य भक्ताच्या घरी सापडतात, मग काय होतं?
तिथेच तर कथेला वळण मिळतं. झालं असं की पांडुरंग आले जनाबाईंच्या घरी, जेवले आणि तृप्त होऊन तिथे झोपी गेले. पण जाताना गडबडीत स्वतःचा हार आणि शेला ते विसरले तिथेच.
अच्छा, विसरले.
हो, आणि इकडे देवळात काय झालं, काकड आरतीची वेळ झाली, उलटून गेली, तरी देव नाहीत.
हां, पुजारी, गावकरी सगळे काळजीत पडले असणार मग.
अगदी. त्यांनी पाहिलं तर देवळातले दागिने गायब होते. आणि त्याच वेळी त्यांना तिथे काय सापडलं?
काय?
जनाबाईंची गोधडी.
अरे, म्हणजे संशयाला जागा मिळाली.
बरोबर. ही तर जनाचीच गोधडी असं कोणीतरी म्हटलं आणि मग काय, संशयाची सुई थेट जनाबाईंकडे. लोक पोहोचले त्यांच्या घरी, झडती घेतली.
आणि सापडले दागिने.
हो, देवाचे दागिने तिथे सापडले. आता पुरावा अगदी समोर होता. देवळात गोधडी, घरात दागिने.
इथे परिस्थिती एकदम म्हणजे बिकट झाली असणार. जनाबाई काय म्हणाल्या?
जनाबाई म्हणाल्या, मी चोरी नाही केली, विठ्ठला शपथ. असं त्या म्हणाल्या नक्कीच, पण कोण ऐकणार?
पुरावा समोर असताना, हो ना.
पुरावा स्पष्ट त्यांच्या विरोधात होता.
पण माझं म्हणणं आहे, त्या गप्प का बसल्या? म्हणजे देव घरी आले होते हे सांगायला काय हरकत होती?
तर ते कदाचित ते त्यांना मान्य नसावं. पण त्यांचं हे मौन म्हणजे गप्प राहणं हे जगाच्या दृष्टीनं गुन्हा कबूल करण्यासारखं ठरलं.
अच्छा.
इथेच तो संघर्ष आहे, श्रद्धा विरुद्ध लौकिक पुरावा. जे जनाबाईंसाठी सत्य होतं ते जगाच्या न्यायात कसं टिकणार?
म्हणजे सत्य जपण्यासाठी गप्पा राहिल्या, पण तेच गप्प राहणं त्यांच्या विरोधात गेलं. मग प्रकरण पंचांसमोर गेलं असणार.
हो ना, पंचांसमोर गेलं, तिथे जनाबाई शांतच. नामदेवांसारख्या संतांनी मध्यस्थी करायचा प्रयत्न केला असेल, पण पुरावा इतका पक्का होता की काही उपयोग झाला नाही.
आणि मग पंचांनी काय निर्णय दिला?
पंचांनी जनाबाईंना मुद्देमालासह पकडलेली चोर ठरवलं आणि शिक्षा सुनावली.
काय शिक्षा?
सुळावर देण्याची.
अरे बापरे, सुळावर देण्याची शिक्षा ऐकूनच म्हणजे अंगावर काटा येतो. त्या काळातली न्यायपद्धती आणि शिक्षा किती कठोर होत्या याची कल्पना येते यातून.
हो, पण यावर जनाबाई काय म्हणाल्या असतील? त्यांची प्रतिक्रिया काय होती?
हा.
काय म्हणाल्या त्या?
त्यांची प्रतिक्रिया तर थक्क करणारी होती. त्या पांडुरंगाला म्हणाल्या की माझं मौन माझा काळ ठरणार असेल आणि तुला ते मान्य असेल तर तुझी इच्छा म्हणून मी मृत्यू स्वीकारेन. जन्म आणि मृत्यू हे दोन्ही तुझीच रूप आहेत, असं म्हणून त्यांनी ती शिक्षासुद्धा अगदी पूर्ण शरणागतीने स्वीकारली.
म्हणजे कितीही विरोधात परिस्थिती असो, देवावरचा विश्वास ढळू द्यायचा नाही. ही निष्ठा आणि शरणागती खरंच विलक्षण आहे.
हो, त्यांची निष्ठा आणि शरणागतीचं हे टोकच होतं.
म्हणजे बघा ना, देवाची भेट, मग ते विसरलेले दागिने, चोरीचा आळ, पुरावा समोर, मग गुपित राखण्यासाठी मौन आणि शेवटी मृत्यूदंडाची शिक्षा स्वीकारायची तयारी.
पुरावा समोर.
काय प्रवास आहे हा!
यात जनाबाईंचं मौन खूप महत्वाचं ठरतं. ते काहीतरी लपवण्यासाठी नव्हतं.
तर एका मोठ्या सत्याचं रक्षण करण्यासाठी होतं. बरोबर, अगदी. एका दिव्य सत्याचं रक्षण आणि त्यांची निष्ठा, मृत्यूलाही देवाचं रूप मानून स्वीकारायची तयारी करणं, हे खरंच सामान्य नाहीये.
खरंय. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की जेव्हा स्वतःचा जीव धोक्यात असतो तेव्हा एखाद्या गुपिताचं किंवा आपल्या श्रद्धेचं रक्षण करणं ते किती कठीण असू शकतं. आणि अशा टोकाच्या परिस्थितीत माणसाच्या निष्ठेचा, त्याच्या श्रद्धेचा खरा अर्थ काय असतो?
हा प्रश्न महत्वाचा आहे. कदाचित याचं उत्तर त्या व्हिडिओच्या शेवटी जो जयघोष येतो ना, संत जनाबाई की जय, त्या जयघोषातच कुठेतरी दडलं असेल. त्यावर विचार करायला हवा.